काय तिने करदा बघा किती आणलं. नाही काय बनवतं ती डोमा, असला डोमा बनवतं. थांब नाही, डोमा बनवते कसला.
तो याचा घे पालसाचा बघ.
काय बघा तुम्ही पण जा.
इकडे ये डोका रेस मागते. मी आता गाडी बस.
पटापट बघा कसली घाई चालली भराची. आम्हाला पण घरी जायचंय, कालो होईल. तर मंडळी कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय ताईकडे, त्यांच्या बागेत जायचं आंबे काढायला. तर आमचा बाबड्या पहिल्यांदाच चाललाय ताईकडे, बच्चू आहे आणि कल्याणी, प्राजक्ता, पालेची आई वगैरे आहे. तर चला आपण डायरेक्ट भेटू तिकडे.
पण उभी राहा. कुठं आले आतुकडे आले.
त्याला थोडी माहिती असेल कधी आलेला लास्ट टाइम. काय छोट्या जय दादा आला. जय दादा कुठे गेलता? कुठे गेला? मागं गेला का? बरं आहे, शाळा चालू आली. हे तर बघ म्हणू दादा आले बघ. जय दादा तुझ्यासारखाच नुसतं मोबाईलवरच आहे हो. याडा तिने तर फार जोरच जिंकले, नुसतीच खातोय बघ ना बाय, जोर जोर. काय म्हणे, येते ना तू आमच्यासोबत का? नाही करत, नुसता लाजल बस. आमचा बाबडू झोपलंय. ते नाश्ता करता का जेवायला बसल्या?
काय रे किट्टू?
कसला घेतलाय?
जेवायला नाही दिला? येड्याच येत होतं.
ए मम्मीचा जेवायला बसल्यान बघ. हे बघ.
मम्मीचा कुठे गेल्या?
अलिबाग.
फोटो दिसते फोटो.
काय तर आता आपण निघतोय, जाऊ डायरेक्ट शेतात आणि बघू किती आंबे भेटतात. ते इकडे वडापाव अजून राहिल्यानंच. तर चला, त्याने ढेक भरून खाल्लं, पाच सहा खाल्लं असतील ना रे. एक दिवशी लय बेकार रडत होता हो बाबा बाबा वडापावसाठी कानपोली आलता ते. हे गणपती ना ना.
चला चपला आणा.
चला ए चल, येते ना तू? चल मग चल. ए बच्चू मोबाईल ठेव जा, तू राहा ना बापड्याजवळ. तर चला भेटू डायरेक्ट आपण शेतात, बघू किती आंबे आले. काहीच आमचा पाहुणा चप्पल घरी विसरले, ते चप्पल बघा दादाची किती मोठी घालून चालवले. बदकासारखा काम झालाय हो. चल काहीच नाही जमत, चप्पल घालायला नाही जमत आम्हाला, चालायलाच नाही जमत. ही ठेव साईडला, असं ठेवतात का साईडला? इथे ठेव साईडला. ती पण ठेव, सरळ कर आगाव, इथे ठेव जवळ. तर चला गाईज, आमची मंडळी निघले सगळे आंब्यांना जायला. बघू आता किती आंबे भेटतात. काय बच्चू, कुठं आले तू आंब्यांना का? अरे पण चढणार कोण आहे? आता शेट गेलाय आहे आकडी घेऊन पुढं, डेंजर काम. हा, आता बघू लोणच्याच आहेत काय कसल्या आहेत? पिकट ठेवाला बाई. हा लोणच्याच आहेत का पिकट ठेवला? अरे आंब ना गाईज, फसवणूक झाली फार आमची. आम्हाला सगळा आंब्यानं या आणि आता सांगतो करदा पकडायला काढायला. हा हा काय हो हो, पैशवला आपल्याला आतूनी. आंब्यांचं नाव सांगून बोलवलं आणि आता करवंदा बोलते बघायचे. करदा करदाच ना, मजा येते कामगार तुझा खांद्यावर घेऊन घेऊन. ही बघा कर्दींची झाडा जान कुठे आहेत? हो र राश आहेत. ही बघ वरती कोण चढ वरती. आता हा पूल आपल्या पिटोरीला लागतोय ना बच्चू? इथं रास आहे न. हे बघ इथे आहेत, इथे पण आहे. हे बघा पिटोरीला, पिटोरी न्यायला इकडूनच आहे. डोंगरावर जाऊ मग. तू आता सांगतो तिकडं नको ना, आता परत बोलतो तिकडं जायचा.
जाऊ चला.
हो, जाऊ चला. नुसता जंगल जंगल, भूता नुसती भूता. हे इधर चुड़ैल, हम लोग ये चुड़ैल लेके आए. इधर एक चुड़ैल है. काय काय बोलते? भात काय बघायचा लावायला यायचे. ह्यो पण तुमचं शेत का? लईच मोठी दार आहे. अरे बाबा.
त्याचा नखरा बघ, इथे जागा आहे का?
ए ए ए शानिया, आता आता मस्त ह्यो गाडी घेऊन आला. म्हणजे इथून इथे यासाठी तुम्ही गाडी आणली न कात्रे कार्द बापूस रट्टवतो मग पक्का. नवीन माल घातली बघ. <laughs> चला काय मजा नाही राहिली. आम्हाला खोटा बोलून आणला आंब्यांना सांगून आम्हाला आता करदा खायला. काय साप बघितला काय? घाबरतो कसली डेंजर. आंब्यांना जायचं सांगून आम्हाला बोलवला घाई घाईन ना. आता बोलतो आंब्यांचं, बोलतो लई शेतला आंबा आहे ना. आता बोलतो करदा काढायला जाऊ. काय बाई, एक मोठं आणलं बाई. आणि काय आणलं बच्चू?
एक मला मोठ्या भेटला.
मुठ्या भेटला तर मुठ्या ना, ती मोठी आहे ये आडा.
आपल्याला खायला.
हो का? तू खातो का मोठी?
हा.
मोठ्यांची भाजी खाते तू?
हा.
अरे वा.
माझ्या वाट्यांचे पण फेवरेट आहे.
काय?
मोठ्यांचे पण फेवरेट.
मोठ्यांची भाजी पण फेवरेट आहे.
हा, मी पाला पण घेतला त्या.
कशाला पाला घेतली हो?
त्या आजान टाकला.
भाजीन टाकायला का?
हा.
अरे वा.
दुसरं.
मोठ्या घराला हे बघ किती लोक आले. मी तसं आतमध्ये गुतला गुतला मग सरळ चाल ना. इकडं आता हे सगळी भाजीच घेऊन जातील वाटतं. ते मावट्या मावट्या पाडायला लागली. आल्या ना काय ते मावशी पण वळकून दे बोलतोय. इकडं मावट्या खाली करदा, म्हणजे सगळ्या एकच जागेवर. काय जोर घालतो तू, जोर घालतो.
थांब, मी तो.
ते बघ बच्चूच्या हातान दे, बच्चू काढेल बघ. दे इकडे मी काढतो दे.
तुझा सगळा.
कशाला तू जोर घालतो बाय?
अरे ते एक एक दोन दोन आहेत त्या.
हा मग ए डोलं भरशील. हिला लय प्रॅक्टिस झाली रे. ए!
किटू पाय.
डोका पोरशील.
यो खाऊ.
हे बघ.
तो बघ, दादा आला बघ. ही करदा गाईच, हे बघा, करदा भेटली आम्हाला.
मला एक करता भेटला.
अरे, तो मोठ्यांची भाजी आहे ती.
कुठं नको फिरवू.
ए, त्याला नको नेऊ नुसता. येडा कुठे गेलता रे? कुठे गेलता? इकडे वलकुंद पण जाम आहेत. तिने जोरच घातले. सांगतो मी पाडतो तरी नाही.
मी
पाहुणे आहेत बोलतो तुम्ही, पाहुणे आहेत.
त्याच्यावरच्या बाहेर तू.
हो हो.
यो ई.
चल ए, चल म्हण्या, चल उतर, चल, बस झाली तुझी गाडी, बंद कर, चल. चला गाईज. गाईज, हिने करदा बघा किती आणलं. नाही काय बनवतं ती डोमा, असला डोमा बनवतं. थांब नाही, डोमा बनवते कसला.
तो याचा घे पालसाचा बघ.
गाईज बघा, तुम्ही पण जा असं ना डोमा बघ ना. रेतगड करा ना, सगळा माहिती ना डोमा भीमा. बघू कसं बनवते. झाला पण तयार. काय टेक्निक आहे, निंजा टेक्निक, लय डेंजर रे. तुला कसं काय माहिती असा? हा, हे बघ डोमा तयार गाईज. हे अशी करता ठेवू आपण त्यात. वा, थांब बाय, पाडतो ते मी. अजून एक प्रोजेक्ट त्याला बनव डोमा. हे काट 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 काट. गाईज, वाटोला लागला. अरे, चप्पल कधी निघली पत्त्या पण ना लागला. हे बघ, चप्पल बाहेर काढून पायाला खाजवत होतो. काट टोचलो बाबा. बेकार या डोम्याचे बाई. चला, आता मी पाडतो. हे बघ, बच्चूनी पण घेतलं मस्त. तिला तुझी फेवरेट भाजी आहे नाही? अरे वा, गाबोलीची भाजी पण. ते दे, पाडतो मी.
या यो पण आहे. याच्यावर पण आहे.
पार डोक्यात.
आम्ही खाल्लं. खाल्लं पण आम्ही. आमच्या तिथं आले ऊन आहे, पप्पा या. हो, मग आम्हाला गाडी चालवायला सांग. तुम्ही, तू, छोट्या बच्चू, तुम्ही गाडी चाला, आम्ही चालवता.
चालत चालत करतो बघ.
गाईज, आता आम्ही करवंद आंबे समजून खाणार आहोत. काय असतंय, हसवलं आम्हाला फार.
जा मला मामा चालेल.
आंब्यासाठी आम्ही तेवढ्या लांबशी इकडे आलो गाडी घेऊन. सगळ्यांना ती पण आणली. ते करवंदा खाला का?
आमच्याकडे नाही भले कमी.
आंबे असेल तुमच्याकडे.
काय म्हण्या, तुला काय वाटतं?
खाली आहे बघ एक.
बरं वाटतं? मस्त लागला. आम्ही देवच्यावर आता दुकान टाकू जाऊन करवंदांचा. आमच्याकडे भेटत ना, वहिनीसने बोलवल्यान. <laughs> 500चा डिझेल टाकून आलो आम्ही करदाण्याला. <laughs> त्याला इकडे आहे ना वलकुंड बघ, केर पण आले, रास वलकुंड ते बघा. दुनिया इकडे बघ, इकडे बघ किती.
बाटल्या पण आहेत.
काल्या काल्या ना आम्ही.
हे तुम्हीच का? अरे लोकांना ठेवूच नका तुम्ही, सगळं तुम्हीच न्या.
फोन आले.
काय ती याची पिशवी कुठे करदांची?
हे बघ अजून.
हे पण टाक. ही फुल भरली. ओके, दुसरा कुठे डोमा?
टोमा.
बरं नाही पण चिकट चिकट होतं ना. हे कल्याणी, हे पण
हे बघ.
हो, ये घे, नुसतं चिकट चिकट होतं ना. ये टाक.
कुठं गेली बघ.
अ भैया ये घे ना. कुणी सांगले का आतमध्ये? हे बघ किती आहेत.
हे बघ मोठा बघ, यो बघ मोठा.
ये घे, ये घे, मी काढतो बघ. चल, हे टाक. तो डोमा दे माझ्या.
डोमा.
डोमा मला तुमच्याकडे काय बोलता याला?
काय माहित.
अरे काय माणूस आहे तू.
हो, तिकडे पण आहे
काढू आपण घे. आलो आता काय पैसा वसूलच करून जाऊ. काय बरं एकदा
हे बघ हे.
काटे तो पण नको ना खाली.
मग ते काट्यांचं काय असतं असं ऐकलं तुम्ही.
काला चालले तू? गेलो गेलो गेलो, लागला.
थांबा, मला खाली उतरून दे.
गाईज फायनली बाईला बोलू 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 बोलून चालवली तिकडे शेतावर आंबा काढायला. एवढा लांब आला नुसतं काय करता नाही याला.
रक्त निघतो.
तर यांना सांगितलं तुम्ही चालत या, लय लांब जायचे, आम्ही गाडी घेऊन जातो, बाईक घेऊन जाऊ. तर चला थोडेफार तर थोडेफार भेटेल, जेवढे भेटेल काढायला तेवढे काढू. काय गाडी घेतो की मी चालत. चला गाईज, तर आता डायरेक्ट भेटू आपण ते शेतावर आंब्यांच्या. ए तू येतं का नाही? चला चलके आने का, चलके आने का, हे रस्ता बता दे.
चल ना सरळ.
बाबा ढेकर दिला कर्जांचा. चला
हे बघ चिखल बघ.
बाय बाय.
चल ये लाशील.
ए आलू आलू काचा असतील.
हे बघ तेवढूशा कुत्र्याला. हे बघा पेंडी. यो बघा असला वजनी माणूस माझ्या जवळ. जंगलात घुसलो की तू आपण.
कापाल लगेच जाऊन कापाल. मग जिल्हा नाबा नाही येणार दांडा या ना जरा एक आपण जाऊया.
बाय येतो तिथून.
गाडीवर बसून आणू ना, गाडीवर आणू ना.
मला जातो इथं थांबा मग.
गाडी येते इकडं, आणली असती ना मग. ए चल तू ये चल. आम्ही जातो, आम्ही जातो आता. ए चल नाही, आम्ही जातो आता. आंबे घेऊन येतो छोटू आणि मी. नाही आंबे नाही आणणार, येतील ते घ्यायला, काठी घेऊ. हा छोटू, असा रोड आहे बघा, हे झाड. तर आम्ही आलेलो आहेत आता शेतावर. तर थोड्या वेळात आपण आंबे काढू, ते पण बघू. तुम्ही बघू शकता इथे आमची विहीर आहे. मी जास्त जवळ नाही जाणार कारण की माझ्यावर छोटू आहे. पाणीच नाही. पोपट, छोटू आपला पोपट झाला. ते बघा गाडी घेऊन आल्यात, आम्हाला चालत पाठवले. हे बघा, हे तिकडून आले तिघी. हे बघा, येईल येईल. हे बघा, ओ
टायर आतमध्ये जातात.
हे बघा, हे बघा,
एक फायनली आम्ही गाडी घेऊन आलो डायरेक्ट शेतात.
हे बघा आमचे झाड. आता पहा तुम्ही. काठी नाही आणली?
बांधून आणले.
काय पप्पा,
डिस्को रायडर येते, काही करू शकतो.
काय पप्पा?
हाय. हो आमच्या छोटू झोपला. हे बघ, हे बघ, झोपला गाडीवर.
ते छोटू झोपले दाखव. अरे वा.
उठला
उठला उठला यो.
ना, उठ उठ उठ.
आता पूर्ण ब्लॉग तूच बनवशील का?
हा नक्की.
नक्की ना? हा मग आता काय बोलशील पुढे? मम्मी आले आणि आतू आले, काय बोलशील?
पुढं मम्मी आहे बघा.
कॅमेऱ्यावरले हात काढ.
हे बघ, हे बघ,
हा मम्मी दाखव, ओ छोटू दाखव.
हे बघ छोटू.
मामा दादानी उचलले छोटूला.
यो बघ छोटू, यो यो बघा तिथले ते सगळे. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये येतो.
अच्छा गावा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू बोलतो.
Direct blog end.
एकच आले का?
हो या धरतो धरतो, पण ते वारे वाऱ्याने गेलं.
बघा गाई, आता आम्ही शेतावर पोचले, बघू शकता.
त्या खांडी एकेचं दोन्ही हात असं राहिलेलं.
कसं का
झाड तुटला, तो गेला खांडी.
छोट्या
इकडे दे, पप्पाची व्हिडिओ बनवू दे.
ये बघा,
जिल्हा ना आणला?
मी पप्पाची व्हिडिओ बनवतो.
जिला ठेवलो, देऊ का घेऊन?
चांगली आहे जिल्हा. चालेल. कोणी पक्ष आहे का?
पक्षी खारुताई. ए इकडे दे ना, पप्पाची व्हिडिओ बनवूया आपण, नीट बनवू.
हाय व्हिडिओच बनवतो. बघा बघा पप्पा कसा आंबा तोडतो.
काय कॅटल.
एक अजून पडला गाई.
हा.
बघा काय मम्मी नानी आली.
हा पडला.
हे मस्त माती खाली नरम नरम आहे, फुटत पण नाही.
हट. हा आली कॅच, आली कॅच. आहे, पडला पडला. हट.
फुटत पण नाही बघ ना, मस्त माती नरम नरम आहे सगळी.
ए किट्टू,
लगेच लगेच घरी जाऊन लगेच कापू, लगेच लोणचा.
जमा कर. मला
गायची बघा
ए बाई, इथं पिकलेला कोणला पाहिजे बघा.
पिकलेला आहे आंबा. इकडे ये दोघा रेस मागते. मी आता गाडी बसले. बघा यो बघा छोट्या मम्मी पप्पा
अर्धा पिकले.
मनू दादा.
कोणला पाहिजे का?
वा
हे पाहिजे असेल कोणला? पकाला तिचा.
बघ ना.
हा
बघ
गाईच आता यांची रेस लागली.
आमची.
म्हणजे आता जातो मी.
ही नानी ती बघ, ती बसले छोट्याला घेऊन.
ओय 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 वाग्या तो बघ तो.
अजून ही आतू. बघा शकता यांची रेस लागली दोघांची. यो चढले, यो काठीशी आंबा करतो. इकडं बघ किती फ्रूट झाले.
ए पिकलेला पडले बघ एक.
काय मन्यावरती चढले, त्याला उतरता नाही. बाय सांगते आज घरी गेले गेल्या डायरेक्ट कापून टाका. मग डायरेक्ट काठीची झोर घातले त्यांनी. गेल्या गेल्या लगेच कापून टाकू. रास आंबा येते बघा. आता दमलो मी ते काढू काढून. कसलं पिवलं पिवलं झालं ना बघ. इकडं इकडं सगळा भरलाय खाली. इकडं हे झाले घुसतंय येडू हे आंबे. तर चला पटापट पटापट आम्ही आंबे पाडतो आणि निघतो. म्हण्या कुठे आला? अरे इकडे आहे का?
ए थांब, पाडतील लोक.
गाईज बघा आता पिकलेला आंबा दाख लागते. इथं बघा पिकलेला आंबा आहे ना, बघा कसले डेंजर असते. हे बघा मम्मी मी ना मस्त मस्त आंबे घेतले तो.
एक वर पिकलेला आंबा इथं आहे. यो बघ काहीच.
झालं बघ.
यो बघ, यो इथं वरती चढले म्हणून आला. यो बघ पप्पा, मम्मी, पप्पा बघा. अरे म्हणून दादा बघा. गाईच यो म्हणून दादा उतरला तो यो पडेल गाईच.
तर काहीच 10-15 मिनिटात आम्ही हे बघा एवढे आंबे काढल्यात. इथे आहेत पुढे, दुसरं कुठे आहेत? इथे पण एवढे काढले. हे इकडं अर्धी गोणी भरली, अर्धी नसेल, थोडीशीच असेल. पटापट पटापट भरतो आम्ही. इथे आहेत पटापट पटापट. बघा कसली घाई चालली भराची. आम्हाला पण घरी जायचं आहे, कालो होईल. दोन दोन छोटी पोरं घेऊन आलो आम्ही. हे बघ तिकडं, हे चांगले चांगले आंबे कसलं पिकलेलं खाल्ल्यान पक्ष. चल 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 चल. काय युट्यूबर बनशील तू? अरे वा, तिची बघ कसली घाई चालली.
चप्पल घाल.
तर काही सगळे आंबे आम्ही खलास केले, थोडेफार राहिले, जास्त वरती येते. हे पटापट पटापट इकडे ताई भरते.
आधी धुवायला लागतील ना मग.
हा धुवू ना, रात्री लगेच चाबी कापून ठेवू. तर चला काहीच आता इकडनं निघू डायरेक्ट आपण घरी. बाबड्याला पण घ्यायचं आहे, जास्त रात्र होऊन जमणार नाही. तर चला भेटू आपण घरी गेल्यावर. हे दादा जवळ राहतच नाही तो, त्याची ओळखच नाही. येतं का तू आमच्या घरी? काय नाही. इकडं मन्या दादा जवळ येईल बघतो लगेच. जा म्हणू दादा जवळ. नाही, त्याला एकट्याला खेळायचं आहे. तर चला गाईज, आम्ही आंबे वगैरे घेऊन आलो इकडे ताईच्या घरी आणि वाजल्या 6:30 आणि आता इकडनं पटकन आम्ही निघतो घरी जायला. तर चला भेटू आपण नेक्स्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि बाय बाय.